घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
समाजभूषण पुरस्कारप्राप्त प्राणजीवन सहयोग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते संदीप रघुनाथ चौकेकर यांचा वाढदिवस यंदा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या निमित्ताने दयासागर छात्रालय रोणापाल येथे जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यात तेल, कडधान्य, तांदूळ आदी जीवनावश्यक वस्तूंचा समावेश होता. आपल्या वाढदिवसानिमित्त सामाजिक सलोखा अजून वृद्धिंगत करण्याचे काम संदीप चौकेकर यांनी केले आहे. यावेळी प्राणजीवन सहयोग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप चौकेकर, प्रशांत गावडे, प्रदीप गावडे, सिद्धेश परब, प्राणजीवन सहयोग संस्थेचे उपाध्यक्ष स्वप्नील पुजारे तसेच दयासागर छात्रालय रोणापाल येथील व्यवस्थापक वर्ग आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
विनंती करतो की त्याचं हे युनिट आहे दयासागर छात्रालय. संस्था आहे चेन्नईची. फाउंडर प्रेसिडेंट आहेत स्वामी दयानंद सरस्वती. स्वामीजींचा जवळून परिचय द्यायचा झाला, भारताचे प्रधानमंत्री मोदी साहेबांचे गुरु स्वामी दयानंद सरस्वती. अं, देशस्तरावर काम चालतं, सतरा राज्यांमधून काम चालू आहे. अं, एकूण एकशे चौदा हॉस्टेल्स आजच्या घडीला सुरू आहेत. पैकी हे हॉस्टेल सहा सातमध्ये सुरू झालं, म्हणजे पाच सहामध्ये सुरू झालं. ही वास्तू सहामध्ये उभी राहिली. तिथपासनं आज तक आहे. कोरोनाचा काळ सोडला तर हे अव्याहतपणे चालू आहे. जवळजवळ सातशे ते साडेसातशे मुलं इथे राहून शिक्षणाचा फायदा घेऊन गेलेली आहे. इथे आम्ही शिकवत नाही मुलांना, इथे रेसिडेन्शियल सगळी सुविधा त्या मुलांना आम्ही पुरवतो. जवळचं मडुरा हायस्कूल म्हणून आहे, त्या ठिकाणी जाऊन ही मुलं सगळी शिकतात. खूप चांगला सर्व्हिस आहे, कार घेऊन मला भेटायला आहे. दुसरा संकेत म्हणून आहे, तो आर्टिस्ट झालेला आहे. त्या ज्या वाहिन्या आहेत, कलर्स वाहिनी वगैरे, त्याच्यावर सिरियल्स येतात, त्याच्यात आर्ट डिरेक्टरचं वगैरे काम करतो. ही मुलं अशी घडलेली आहेत. ते दुर्गम एक भाग आहे, इथल्या मानकरींना सगळ्यांना माहिती असेल, आरोस सडा म्हणून धनगर वस्ती आहे स्पेशली. तर त्या एका कुटुंबातली माझ्याकडे पाच मुलं राहून शिकली, सहा अपत्य झाली. मोठी चौथी झाली त्यावेळी हे हॉस्टेल नव्हतं, तिचं शिक्षण चौथीच झालं. त्याच्यानंतर त्या सगळ्या मुलांना हॉस्टेलमुळे पुढे शिकता आलं.
खुर्चीवर विराजमान आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय या ठिकाणी चौकेकर साहेब, खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तरी मगाशीच आपण साहेब आला असता, म्हणजे अगदी मी खूप अभिमानानं सांगेन, कारण ही एक पवित्र वास्तू आहे आणि कुठंतरी समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेने इथं कार्यरत असणारे त्या मुलांवरच्या त्या चेहऱ्यावरचे भाव सांगत होतो. म्हणजे सुट्टीचा एक पिरियड आणि त्या पिरियडमध्ये काही काळासाठी घरी गेलेली सगळी मुलं अगदी कोणीतरी येणार आहे आणि त्यांचा वाढदिवस आपल्याला साजरा करायचा आहे म्हणून खूप आत्मीयतेने आली होती. आम्ही थोडंसं मग आमचा सुद्धा पेशन्स गेला, मग आम्ही सगळ्यांनीच विचार केला थोडंसं उशीर होतोय, अति उशीर होतोय. मग शेवटी अशी परिस्थिती आली की दोडामार्गवर त्यांना त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी एक व्यवस्था गाडीची करावी लागली आणि त्यांच्यासोबत असलेले पालक आणि सगळी ती मुलं त्यांना आम्ही पाठवण्याची व्यवस्था केली. तर एक खूप छान सुंदर कार्यक्रम, समाजभूषण पुरस्कारांना तुम्ही निश्चितपणाने या ठिकाणी पात्र आहात, तो पुरस्कार तुम्हाला लाभलेला आहे. त्याहीपेक्षा मला खूप अभिमानाचं वाटतं की मागची आलेली कोरोना महामारी काळ, तर त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं चौकेकर नामक या व्यक्तिमत्वाला आम्ही अगदी समोरून बघितलं नव्हतं. अगदी अंकित असतील, मोहनजी असतील आणि यांची पूर्ण टीम, आपण जे या ठिकाणी केलेलं कार्य आहे ते अजून आमच्या ते स्मरणात आहे. त्या ठिकाणी झालेला तो कार्यक्रम किंवा त्यानंतर केलेली ती सगळी कारवाई, त्यामुळे कुठंतरी हे नाव आमच्या मनामध्ये होतं आणि आज या निमित्तानं कुठंतरी आपल्याला प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला. खरं तर आजचा आपला वाढदिवस आहे आणि समाजामध्ये आपण केलेलं काम निश्चितपणानं खूप आपल्या सगळ्यांसाठी, या सगळ्या इथं उपस्थितांसाठी खूप प्रेरणादायी आहे. याही पुढे परमेश्वराने तुम्हाला असंच उदंड आयुष्य आरोग्य देवो. या निमित्तानं तुम्ही केलेली ही घोडदौड आहे अशीच पुढे चालत राहावी अशी इथल्या सगळ्यांच्या वतीनं मी वैयक्तिक माझ्या वतीनं आशा व्यक्त करतो आणि यानंतरच्या तुमच्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
तर नितीनजीने सगळं सांगितलं, जे सरांना पण मी म्हणजे रेक्टर आहेत आपले वीर सर, त्यांना पण माहीत नव्हतं. मग त्यांनी उल्लेख केला मुलांच्या पुढ्यात आमचा तुमचा काडी मात्र संबंध नाही. तुमच्या संस्थेच्या माध्यमातून अंकित आजगावकर, मोहन गावकर आणि त्यांची आठ दहा लोकांची टीम आम्हाला अप्रोच झाली. पहिले मला भेटल्याने सांगितलं आम्हाला असं असं करायचं आहे. आणि जोखमीचा कालावधी म्हटलं तर माझ्या गावात साहेब सांगायचं तर कोरोनामध्ये दोन पेशंट गेले आणि हे सगळं आम्ही भोगलेलं आहे. दोन पेशंट गेलेले आहेत कोरोनातले, अगदी तरुण गेलेले आहेत. त्यावेळी तुमचा जो काय एक एम होता त्यामुळे आम्हाला फक्त समजलं की who is the person Sandeep Chaukekar. तर प्राणजीवन सहयोग संस्थेचे अध्यक्ष आणि समाजभूषण पुरस्कार प्राप्त आपण आमच्या गावात आला आणि वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या गावात आपण आल्याबद्दल पहिलं आधी मी वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला मी माझ्या वैयक्तिक कुटुंबियांच्या वतीने आणि माझ्या ग्रामपंचायत आणि गावाच्या वतीने वाढदिवसानिमित्त खूप खूप आपल्याला भरभरून शुभेच्छा देतो. आणि त्यांनी म्हटलं तसं पुढील तुमच्या आयुष्यात उत्तरोत्तर आपल्याकडनं समाजाभिमुख अतिशय असं काम होवो आणि ती निश्चितपणे होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तशीच माझ्या माऊली चरणी प्रार्थना करतो. तर त्या मांगलीवर नाही ते लोक आले म्हणजे त्यांना काहीतरी आत्मीयता असल्याशिवाय ते येऊ शकत नाही.
बॅकग्राऊंड जर तुमचं माहीत नव्हतं, पण वाढदिवस कोणाचा तरी आहे म्हणजे गेलं पाहिजे. आणि ह्या पावसाच्या सीझनमध्ये बघा, पाऊस मृग नक्षत्रात लागतो तसा पाऊस आता सराईच्या सीझनला माझी दोन एकर भात शेती आहे, ती पावसात उभी आहे अजून आणि तिला कोंब आलेले आहेत केसरीवर. तशीच त्या लोकांची गोष्टी चालल्या होत्या आमच्या. त्या ह्या इमोशन्समध्ये जर लोक इथे आली तर कार्यकर्तृत्वान व्यक्तीच्या कुठेतरी पाठीवर शुभेच्छा किंवा थाप देण्यासाठी आलेली. काय होतंय की आम्ही पांढरे कपडे घालून कुठेतरी स्टेजवर जातो, डायसवर करतो आणि भाषण करतो आणि आम्ही प्रसिद्धीला येतो, पण ही लोक कधीही प्रसिद्धीला येत नाही. ह्या रिपोर्टर आहेत आणि इथे काम करतात, पण हॉस्टेलचं कधीही गवगवा किंवा कुठेही मोठं काही छापत नाही. आपल्या संस्थेच्या वतीने मी निश्चितपणे आशावाद व्यक्त करतो की आपण नक्की याकडे बघाल आणि काहीतरी आपण करायला मी आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला भरपूर भरपूर शुभेच्छा देतो.
पहिल्याप्रथम मी संदीप चौकेकर यांच्या वतीने त्या कार्यक्रम कार्यक्रमात लेट आलो, माफी मागतो. तर आज सकाळपासून खूप व्यस्त कार्यक्रम होता. आमच्या गावाच्या तिकडे आरोग्य शिबिर लावलं होतं. त्यानंतर सरकारी हॉस्पिटल कणकवलीला आम्ही फळवाटप कार्यक्रम होता आणि दुपारी संविधा आश्रम आपला पणदूरला इकडे इकडे खूप वेळ काम आणि गोशाळा करंजाला पण व्हिजिट होती. आणि त्यानंतर दुपारी एक संविधा आश्रममध्ये खूप वेळ गेला, कारण तिथे बोलणं झालं खूप आणि तिथे जेवण होतं, केक वगैरे आमच्या इथे कापलं. आणि तिथे येताना परत वाटेत एक आमची गाडी जरा चुकीच्या मार्गाने गेली, आम्हाला रस्ता समजला नाही, तिथे आमचा अर्धा अर्धा तास गेला, त्याच्यामुळे लेट झालो. परंतु या गावात आल्यानंतर किंवा ज्या उत्स्फूर्तीने तुम्ही स्वागत केलं सर्व गोष्टीबद्दल, तर दुर्गम ठिकाणी एवढं छात्रालय चालवणं आणि अशा म्हणजे गरजू लोकांसाठी छात्रालय चालवणं ही खूप मोठी आधी गोष्ट आहे तुमची. तो त्याबद्दल आधी छात्रालय चालवणारे सर्व विश्वस्तांचे आमच्या आमच्या संस्थेतर्फे मी जाहीर अभिनंदन करतो. आता संदीप चौकेकर यांचा परिचय द्यायचा म्हटलं तर ते शिरवल गावातील म्हणजे अत्यंत गरीब कुटुंबातूनच मोठे आलेले, स्वतःच्या कर्तृत्वावर मुंबईला गेले, एका बिझनेसमध्ये स्वतः उतरले आणि आपला मराठी माणूस शक्यतो मुंबईला कामाला नोकरीला जातो पण बिझनेसमध्ये पडत नाही, परंतु ते एकदा गेले त्यावेळी खूप वर्ष काम केल्यानंतर त्यांना खूप मोठं डॅमेज झालं, त्यातनं पण ते उभे राहिले, परत दुसऱ्यांदा ते स्वतःच्या पायावर पुन्हा उभे राहिले. आज त्यांचे मित्र पण मुंबईहून आलेले आहेत. विषय हा आहे की आपल्या गावातील लोक आपण माहिती असतील की जरा कुठे मोठे आले तर मग समाजापासून किंवा गावापासून लांब असतात, परंतु संदीप चौकेकरांचा विशेष आहे की एवढं झाल्यानंतर पण हा कार्यक्रम आपला वाढदिवसाचा कार्यक्रम तिथे आपण गावी साजरा करावा असं त्यांना वाटलं, सर्व सामाजिक काम करावं. त्यांना काय राजकीय, आता सर म्हणाले तसे राजकीय त्यांना काय अपेक्षा नाही की त्यांना कुठे इलेक्शन लढवायचं. मी पण सरपंच आहे माझ्या गावामध्ये, त्यांचं कर्तृत्व झालं आणि हे सर्व विषय आहे. पण संदीप चौकेकर यांनी कोरोनामध्ये तुमच्या गावात काम केलं असेल, कारण त्यावेळी ज्यावेळी कोरोनामध्ये अत्यंत गरजेची होती सॅनिटायझेशन वगैरे काम संदीप चौकेकर पूर्ण जिल्ह्यामध्ये गेलेलं, आमचे पालकर वगैरे या साईडला काम केलं असेल दिवसभरमध्ये. आणि त्यावेळी म्हणजे ज्यावेळी पूर्ण बंद होतं, कोणतेही रेशन दुकान वगैरे किंवा दुकानावर पण जाता येत नव्हतं, त्यावेळी संदीप चौकेकर यांनी प्रत्येक कुटुंबात जवळपास तीन हजार कुटुंबांना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये धान्य वाटप केलं होतं. असं सामाजिक काम करतात, म्हणजे त्यांना असं कोणतीही अपेक्षा नाही की आपण कशासाठी करायचं.
आपले मित्र आहेत आता आजगावकर सर किंवा गौर साहेबांनी त्यांना सांगितलं की आपण छात्रालयामध्ये जायचं आहे. त्या आता खूप व्यस्त कार्यक्रम होता. आता थोड्या वेळानंतर सहा वाजता सावंतवाडीला बुद्धिबळ स्पर्धा आहे तिथे, मुलांच्या तिथे पण जायचं आहे. आणि एवढा व्यस्त अस- असताना देखील आपण इथे आलात आणि तुम्ही सुट्टी असताना देखील तुमची मुलं इथे आली आणि रिटर्न गेलेत. परंतु संदीप चौकेकरांच्या वतीने मी सांगू सांगू इच्छितो की परत कधी ती मुलं जे असतील तुम्ही कार्यक्रम करा. आम्ही निश्चितपणे निश्चितपणे अं, संदीप चौकेकर आणि यांची टीम बरोबर आम्ही इथे येऊ, एवढं नक्की बोलतो आणि मी इथे थांबतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.